इनरव्हील क्लब नारायणगाव या सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या संस्थेच्या वतीने आगामी वर्षभरात विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती क्लबच्या नवनिर्वाचित अध्यक्षा प्रीती शहा यांनी दिली. इनरव्हील क्लब नारायणगावचा पदग्रहण समारंभ प्रणव मंगल कार्यालयात नुकताच उत्साहात पार पडला. इनरव्हील क्लबच्या मावळत्या अध्यक्षा सुजाता भुजबळ यांनी क्लबचा पदभार नवीन अध्यक्षा प्रीती शहा यांच्याकडे सोपविला. यावेळी महिला कार्यकारिणी घोषित करण्यात आली. या कार्यक्रमाला भीमाशंकर साखर कारखान्याच्या नवनिर्वाचित संचालिका पुष्पलता जाधव, मुख्याध्यापिका अनघा साने, रोटरी क्लबचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर पंजाबराव कथे, उद्योजक अशोक गांधी, नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे, उद्योजक संजय मुत्था, प्रशांत शहा, ॲडव्होकेट राम भालेराव, जितेंद्र बिडवई, अभय खैरे, रोटरी क्लब हायवे नारायणगावचे अध्यक्ष प्राध्यापक श्रीकांत फुलसुंदर, ज्ञानेश्वर थोरवे, ॲडव्होकेट सुनीता चासकर, ॲडव्होकेट रत्ना हंडे, हेमंत कांबळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मावळत्या अध्यक्षा सुजाता भुजबळ यांनी क्लबचा पदभार नवीन प्रेसिडेंट प्रीती शहा यांच्यावर सोपविला. अध्यक्षा प्रीती शहा यांनी आगामी काळात महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर तसेच ज्येष्ठ नागरिक आणि वृद्धाश्रम यांच्यासाठी ठोस कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचे जाहीर केले. इनरव्हील क्लबची पुढ- कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्षा प्रीती शहा, उपाध्यक्ष सविता खैरे, सचिव रश्मी थोरवे, खजिनदार advocate Sunita Chaskar, I S O Anjali Khaire, editor Samruddhi Wajge. मागील वर्षाच्या कामाचा आढावा यावेळी अंजली खैरे यांनी सादर केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रीती खैरे यांनी केले. आभार सविता खैरे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.
जेव्हा आपण एखाद्या क्लबमध्ये काम करतो तेव्हा आपल्या समाजकार्याला आकार येतो. आपण एकटे कुठेतरी जेव्हा असं काम करत राहतो तसं ते रॅन्डम राहतं. म्हणजे जे आठवलं, जे लोक मध्ये कोणीतरी आपल्याला मदतीला मदत मागायला आला, आपण मदत करून देतो. पण जेव्हा क्लबमध्ये वेगवेगळ्या अव्हेन्यूची जी लोक असतात आणि वेगवेगळ्या फॅक्टर, म्हणजे जुन्या जुन्या काळी तुम्हाला माहीत असेल बारा बलुतेदार राहायचे गावामध्ये बघा. तर तसंच असं म्हटलं जातं की रोटरीमध्ये किंवा इनरव्हीलमध्ये तुम्ही सर्व टाईपची लोक घ्या. एखादा ज्वेलर्सची घ्या, एखादा एखादा कोणी किराणा दुकान चालवणारा असेल त्यांना घ्या, एखादे जी महिला आहे ती अशी घ्या की जे कन्स्ट्रक्शनचं त्यांचे मिस्टर काम करतात, जसे आता मॅडम आहेतच बिल्डरच्या मिसेस, तर वेगवेगळ्या आहेत, तर तुम्ही चांगली गोष्ट आहे. पण आता याच्यातून तुम्हाला काय फायदा होत असेल, हा जो आयडियाज तुम्हाला येतात ते ह्यांच्यामुळे येतात.
In I W C group in India. Our clubs comes under District three one three. The founder of District three one is three one three is Missus Charulata Chinchkar. The main motive of I W C is friendship and social service. Now, I am going to s- announce some projects that we are going to conduct in the present year twenty-two and twenty-three. The following projects are as follows. Child and Youth Development.
या प्रोजेक्ट अंडर आम्ही स्वरताज हा शास्त्रीय गायन स्पर्धा अरेंज केली असून आपल्या तालुक्यातून दहा स्टुडंट्स पैकी दोन जणांना डिस्ट्रिक्ट लेवलवर पाठवण्यात आले आहे व त्या स्पर्धेचा रिझल्ट फर्स्ट वीक ऑफ ऑगस्टच्या दरम्यान डिक्लेअर होईल असं अपेक्षित आहे. The second project that we are going to handle is senior citizenships. या प्रोजेक्ट अंडर आम्ही हेल्थ चेकिंग कॅम्प्स अरेंज करणार आहोत. तसेच जुन्नर तालुक्यातील पांगरी माता येथील राजमाता अं, राजाराम पाटील वृद्ध आश्रममध्ये health club health club arrange करणार असून तेथील सर्व वृद्धांना त्या दिवशी जेवणाचं जेवण.
अवॉर्ड मिळते त्याचा मला फार अभिमान आणि आनंद आहे, कारण तिने खरंच खूप छान केले. सुरुवातीला सुरुवात झाली, मला फोन करायची, "सुनीता, अगं कसं करायचं, मला थोडंसं गाईड कर." मी म्हटलं, "ठीक आहे, मी तुला सांगते, मी जे केलंय ते सांगते." पण माझ्यापेक्षा तिने खूपच छान काम केलं दोन वर्षात आणि खूप सुंदर तिला ते अवॉर्ड मिळाल्याबद्दल मला फार आनंद झालेला आहे. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना मी परत एकदा अभिनंदन करते सगळ्यांचं आणि थांबते. Thank you.